मला कोण भेटला? कोण भाई? अख्ख्या वस्तीतला सगळ्यात मोठा दलिंदर करतो. आवडला भाऊ आपल्याला तो.
धन्यवाद.
बरा आहेस का?
कसले कसले
इथं
फुल स्ट्रेच आहे.
ओपनिंगला सगळ्यांनी या. जो येणार नाही भाई त्याला खुल्लाम खुल्ला ट्रोल, डायरेक्ट खुल्लाम. तर welcome to my channel public. आज मी आवरून चाललोय पिंपरीत आपल्या कपड्याच्या दुकानाचा माल भरायला. लवकरच दुकान येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी शुभम इथनं आवरून चाललोय. तिकडं पिंपरीत आपल्या Shiikorya येणार आहे, मिक्की येणार आहे. तुम्ही पूर्ण ब्लॉग एंड पर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मला घरात घरात ना म्हणजे मी निघलो आणि मला कोण भेटला? कोण भाई? अख्ख्या वस्तीतला सगळ्यात मोठा दलिंदर, दलिंद्री. तुम्हाला दाखव का? दाखव का भाई मी? ओके, ह्याच्या मागे लपलाय भाई. तुम्ही कुठं पण कुठं पण तुम्ही जात असाल ना शुभ कामाला, तर ह्याला अजिबात भेटू नका. लय मोठा दलिंद्री ढाबळीत गेलाय. तर यो आमच्या वस्तीतली ढाबळ आहे आणि ढाबळचा बाजीगर, सॉरी बाजीगर नाही बाजीगर. तर आपला विशाल भाऊ दिसतोय का नाही? मला तर नाही दिसना चष्म्यात. हा दिसला दिसला. तर जेवढे विशालचे फॅन्स असते त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
नक्की मामा, जर नाही दिलं तर तोंड नाही दाखवणार तुम्हाला.
धन्यवाद, सुखी असावा. ओके, धन्यवाद, सुखी असावा.
अरे बाबू, आपल्याला गाडी नीट जमत नाही मा- आ, नाही.
तर पब्लिक आम्ही चाललोय, काय बोलतो भाई? तर आम्ही चाललोय मस्त मध्ये पिंपरीत गाडीवर, एकदम क्वालिटी विषय. शुभम आणि मी, आपला भाऊ पण आहे सोबत.
एकदम चालला.
लास्ट पर्यंत हा भाऊ ब्लॉग बघत राहा लास्ट पर्यंत. तर आर जे कलेक्शन <laughs> आमचा भाऊ भेटला आम्हाला. ए इकडे बघ ना शिखर, बरं आहेस का?
कसले कसले
इथं का हात लावते तू भाऊ? क्वालिटी शॉप आहे मान्या भाऊ, बिग फॅन भाऊ. असं बोर्ड घाल मधी.
जाओ ना भाई, तुम काय के लिए कर रहे?
पार्सल है, बना कोई
तर पब्लिक पिंपरीत आले मी. खूप माझं डोकं दुखत आहे. तुम्ही माझं तोंड बघू शकता, बुल्ल्यावानी झालेलं आहे.
दो मिनट में पूरा पार्सल आके यहाँ पे रख देंगे ना भाई, तुम निकल जाएंगे, पार्सल भेज देंगे.
माझा घसा बसलेला आहे असं वाटतं.
तो मतलब भाई, ये लोग पार्सल ला के देंगे ना, अपन आरडी एक आधा घंटा भी काम नहीं भाई.
हे बघा आमचं काय म्हणतात रे, बार बाप्या का काय परभणीत काय म्हणतात?
तो अभी माल काट के रख उधर, पैसे दे के चल.
थांब, करत परत कर.
तेरे को जिस दिन मंगाने का रहेगा ना, उस दिन डायरेक्ट तेरा एड्रेस दे, तेरे दुकान पे आ जाएगा माल.
पक पक.
पचास टक्के रखने का भाई, पचास टक्का.
चारशे पन्नास.
आसपाक भाईले बिझी झालाय भाई, नाही का?
कोणता घेतलेला आपण? हे काही कॉटन पण फुल स्ट्रेच आहे, स्ट्रेच बघ.
हा. ए दादा, इथं बघ.
भाऊ लय कष्ट करतो, आवडला भाऊ आपल्याला तो. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
मी मी नाही कष्ट करत का?
तो नाही करत. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पब्लिक. आपले पैसे चालू झालेत, आपल्याला नोटा नाही, डायरेक्ट डॉलर कमवायचे. तर काहीतरी बोलायचं होतं, थांब जरा आठवू दे.
उसका बिल आता डायरेक्ट.
नवीन आहे, होत असतं. ओपनिंगला सगळ्यांनी या, जो येणार नाही भाई त्याला खुल्लाम खुल्ला ट्रोल, डायरेक्ट खुल्लाम खुल्ला बुल्ला.
इनको लो भाई.
ब्लॉग आहे रे भाई, युट्यूब आहे आपला, बाकी कुछ नाही.
बात करके जाऊ ना एक बार.
ओ भाऊ, भाऊ बी रील स्टार आहे, तर भाऊला फॉलो करून घ्या. टिल्लू भाऊ, टिल्लू डीजे टिल्लू शिकोर आहे. तर वंदना घेतोय आम्ही, आमच्या घरी चाललोय, भाऊ चाललोय परभणीला. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, याचे फॉलोअर्स असेल तर मला फॉलो करून घ्या,
आणि मला अनफॉलो मारा.
याला अनफॉलो मारा. पब्लिक काय कामाचं नाही तो, नाही का तुम्हाला बकचोदी करतो नुसतं. मला फॉलो करा, त्याला अनफॉलो करा.
हा यो.
जाऊ का मान्या भाऊ? तर मान्या भाऊला सोडून चाललोय, मला खूप वाईट वाटायला लागलंय.
आमचाच भाव आहे, किती काही केलं तरी कांबळेचे.
आमचा आमचाच भाऊ आहे, पण आम्हाला तो मानत नाही. आणि आम्ही
कसा असतो बघा.
Reel star Maddy, D J Maddy आणि डीजे टिल्लू, दोघं डीजे वाले. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ओळखत असेल याला तर कमेंट करा.